जय शिवराय वेलकम बॅक टू ऑल अबाउट स्किल पैसा थर्टी डे सीज तर आजच्या आपण भागामध्ये बघणार आहोत की स्किल पॅसामध्ये रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे तर स्किल पैसा जर स्किल पॅसामध्ये पहिल्यांदा तुम्ही गुगलवरती साईट वगैरे चेक करू शकता कि payseye, की स्किल पैसा साईट म्हणजे की जर एखादा तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी मिळत असेल तर पहिल्यांदा तुम्ही ते सगळं चेक करू शकता की गुगलला युट्यूबला इंस्टाग्रामला ते जे ऑपॉर्च्युनिटी मिळत आहे त्याचे काय तुम्हाला प्रूफ वगैरे मिळत आहेत का तर पहिल्यांदा जर तुम्ही इथे गुगलला जेव्हा स्किल पॅसा चेक करायचा आहे जर तुम्हाला स्किल मध्ये जर्नी स्टार्ट करायची असेल तर पहिल्यांदा तुम्ही गुगलला जायचं आहे जा जा गुगलवरती स्किल पैसा सर्च करायचा आहे स्किल पैसा साईट दिस फर्स्ट नंबरला येऊन जाते साईट आल्यानंतर तुम्हाला जिथे पण थोडे पॅकेजेस आहेत फाउंडर वगैरे सगळी इन्फॉर्मेशन मिळून जाईल आणि जे ज्याच्याकडे तुम्हाला वर्क स्टार्टअप करायचं आहे ते तुमचं रजिस्ट्रेशन करून देईल किंवा तुम्ही पण स्वतः जाऊन करू शकता तर रजिस्ट्रेशन ते कसं करायचं आहे हे मी आता पुढील व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आता थोड्या थोड्यात एक स्क्रीन रेकॉर्ड मी शेअर करून रजिस्ट्रेशन तुम्ही कशाप्रकारे करू शकता स्किल पॅसामध्ये हे मी दाखवणार आहे ते तुम्ही स्किप न करता बघता जर व्यवस्थित तुम्हाला समजेल आणि खूप अशी सोपी सोपी पद्धत आहे स्किल पॅसामध्ये सगळ्यात बेस्ट पॅकेज प्लॅटिनम प्लस आहेत कारण प्लॅटिनियममध्ये तुम्हाला इकडे तुमच्या जे मेंटर आहेत मेंटरसोबत जे कंपनीचे फाउंडर आहेत त्यांचासुद्धा पर्सनल पर्सनल मेंटरशिप मिळते आणि भरपूर अशी बेनिफिट्स आहेत ते प्लॅटिनम प्लस पॅकेजपासून अवेलेबल आहेत तर बघूयात आपण रजिस्ट्रेशन कसं करायचं हॅलो रिवन आपण स्किल पॅसा साईटमध्ये जाऊन दुसऱ्याचं रजिस्ट्रेशन आपल्या थ्रू कसं करू शकतो हे मी आज लाईव्ह दाखवणार आहे तर पहिल्यांदा तर तुम्ही गुगल गुगलला जा, जायचं आहे गुगल ओपन केल्यानंतर स्किल पैसा साईट सर्च करायची आहे असं स्किल पैसा आलेला आहे पहिल्यांदा तिथे जर स्किल पैसावर टच करायचं आहे थोडस कधीतरी लोड घेऊ शकतो साईट येण्यासाठी आता हे लोड घेत आहे थोडं मग इथं असं एक पेज येतं ते कट करायचं ही सगळी स्किल पैसे साईट आहे इथे सगळं डिटेल्स वगैरे दिसतील तुम्हाला पॅकेजेस डिटेल्स बाकीची फाउंडर को फाउंडर किती लोक एनरॉल आहेत कम्युनिटीची किती अर्निंग आहे किती ट्रेनर्स आहेत लाईव्ह ट्रेनिंग्स आणि किती लोकं एनरॉल आहेत तर हे सर्व पॅकेजेस आहेत तुम्ही पॅकेज बघू शकता ट्रायल पॅकेज इलाइट पॅकेज सिल्वर पॅकेज गोल्ड पॅकेज आणि आत्ता सध्याला प्लॅटिनममध्ये रजिस्ट्रेशन करायचं आहे माझे टीममेट आहेत त्यांच्या थ्रू एक रजिस्ट्रेशन होईल माझे सिस्टरच आहे तर तिचं एक रजिस्ट्रेशन करायचं आहे तर आता प्लॅटिनमची प्राइस आहे बावीसशे नव्याण्णव तर बावीसशे नव्याण्णववरती कोर्सेस तुम्हाला काही प्रोवाईड करत आहे कंपनी ते शो होत आहे आणि खाली जे आहे पंधरा कोर्सेस आहे नो मोअरवरती टच करायचं इथे सगळे बिलिंग डिटेल्स आलेले आहेत इथे त्यांचं नाव ईमेल आय डी मोबाईल नंबर स्टेट पासवर्ड आणि तुमचा रेफरल कोड टाकायचा आहे आणि इथे दाखवत पण आहे प्लॅटिनमचे बावीसशे नव्याण्णव पे करावे लागतील तर आता आपण जाऊया व्हॉट्सअपला व्हॉट्सअपवरती त्यांनी जे काही डिटेल्स पाठवलेत हो ते सिम्पली कॉपी करायचे आणि इकडे पेस्ट करायचे आहेत आपल्याला तर मी आता जात आहे व्हॉट्सअपला आणि माझ्या सिस्टरच्या एक लीडचं करायचं आहे तर तिने जी ईमेल आय डी वगैरे पाठवली आहे ती सिम्पली कॉपी करते मी आणि इथे ईमेल आय डीच्या ठिकाणी पेस्ट करते त्यांचं नाव असेल ते टाकायचं आहे त्यांचा मोबाईल नंबर काय असेल ते टाका समोर समोरची लीड तुम्हाला सगळे डिटेल्स पाठवत असते ते सिंपली कॉपी करायचं आहे तुम्ही आणि इकडे सिंपली पेस्ट करायचं आहे मोबाईल नंबर टाकून झाला आहे आपलं स्टेट आपण सगळं महाराष्ट्रामधले स्लीड्स आहोत तर महाराष्ट्रामधले जास्त येतात आणि जे ईमेल आय डी आहे ते सिम्पली कॉपी करायची आणि पासवर्डच्या ठिकाणी पेस्ट करायची आहे आणि आता राहिलेला आहे असले इंटर रेफरल कोड मागत आहे म्हणजे तुम्ही जेव्हा कंपनीला जॉईन होता तेव्हा कंपनीच्या थ्रू तुम्हाला एक रेफरल कोड मिळत असतो तोच रेफरल कोड इथे टाकायचा असतो तो रेफरल कोड टाकलास रे टाक तुम्हाला कंपनीकडून ज्या पॅकेजमधून तुम्ही समर्थचं रजिस्ट्रेशन केलं आहे ना त्याचं तुम्हाला कमिशन हे जे रेफरल कोड टाकल्यास डॅशबोर्डला येऊन जातो तर रेफरल कोड आपण बघूयात काय आहे तर हा रेफरल कोड आहे हा सिंपली आपल्याला तिकडे टाकायचा आहे सॉरी ईमेल आय डीमध्ये मध्ये पेस्ट व्हायला लागलं होतो हा त्याचा रेफरल कोड आहे आता प्लेस ऑर्डरवरती टच करायचं आणि आर यू शुअर वॉन्ट टू प्रोसीड युअर ॲफिलेटीज तिचं जे नाव आहे ते येत आहे तुम्ही शुअर आहात का कधी कधी चान्स आपलं ले एखादे लेटरचा मिस्टेक होऊ शकतो त्या ठिकाणी दुसऱ्या ॲफिलिएटला कमिशन जाऊ शकतं जा त्याच्यामुळे कन्फर्म करायचं इथं आपलंच नाव येते का त्याच्यानंतर येस गो ॲड करायचं सेव्ह पासवर्ड तुम्ही करू शकता किंवा नाही केलात तरी चालेल मी सेव्ह करते या ठिकाणी तर पेमेंट मोड्सवरती दोन ऑप्शन येतात पे विथ फोनपे आणि दुसरं आहे असोसिएट वॉलेट तर असोसिएट वॉलेटमधून आपण तेव्हाच करू शकतो जेव्हा तुम्ही जुने ॲफिलेट कंपनीचे असतात तुमच्या आय डीला इन्कम असते त्या टायमाला आता तुम्ही नवीन आहात पूर्णपणे तर पे विथ फोनपेवरती तुम्ही टच करायचं आहे प्लेस ऑर्डरवरती टच करायचं इथे ऑप्शन येतात फोन पे गुगल पे पेटीएम तुमचं जे काही युपीआय असेल ॲप की माझी सध्या गुगल पे आहे तर मी गुगल पेवरून बावीसशे नव्याण्णव पे, पे करणार आहे पासवर्ड असेल ते तुम्ही टाकू शकता अशा ठिकाणी कंपनी पेमेंट आहे ही कंपनीला पेमेंट बद्दल स्क्रीनशॉट आहे आणि लगेच करून बॅक घेऊन तुम्ही जाऊन लॉग इन लायक तुम्ही मला पासवर्ड दा तू सेव केला असेल तर तिथे येऊन जातो खाली आता सा रजिस्ट्रेशन केला आहे त्याच्यामुळे लॉगिन ला थोडंस लोड घेता आता हा वरती मला गुगल पेचा पण मेसेज आला आहे कंपनीला पेमेंट आता वरतीच रजिस्ट्रेशन झालेलं आहे तर आलं आहे लगेच त्यांची ईमेल आय डी पासवर्ड असं आलं तर हे कट करायचं आणि साईडला प्रोफाईलवरती वरती टच टे टे करायचं लॉग इन होऊन जातं ते आता ते लॉग इन झालेलं आहे इथून सिम्पली लॉग आउट करा दरवेळीला असं सिंपल प्रोसेस आहे रजिस्ट्रेशन